नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस, current affair दोन हजार तेवीस इम्पॉर्टंट करंट नॉलेज घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. प्रश्न उत्तरं घेणार आहोत. I am P प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. महाराष्ट्रात गिधाड संवर्धन केंद्र कोठे सुरू होणार आहे? पहिला ऑप्शन आहे सातारा, दुसरा ऑप्शन आहे पुणे, तिसरा ऑप्शन आहे नाशिक आणि चौथा ऑप्शन आहे सोलापूर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, पुणे. दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय खेळाचे आयोजन कुठे केले होते? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा ऑप्शन आहे उत्तर प्रदेश, तिसरा ऑप्शन आहे गोवा, चौथा ऑप्शन आहे कर्नाटक. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, गोवा. जागतिक वन्यजीव छायाचित्र स्पर्धेत एफ I I N हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे बैजू पाटील, दुसरा ऑप्शन आहे समाधान साबळे, तिसरा ऑप्शन आहे विनय चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे शिवम भोसरे. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, बैजू पाटील. दोन हजार बावीसचा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे इंडियन मेडिकल असोसिएशन, दुसरा ऑप्शन आहे Trade Nursery Association of India, तिसरा ऑप्शन आहे Indian Medical Association of India आणि चौथा ऑप्शन आहे एक व दोन. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, एक व दोन. म्हणजे कोणतं? ऑप्शन क्रमांक एक इंडियन मेडिकल असोसिएशन, दुसरा ऑप्शन आहे Trade Nurses Association of India. विश्वचषक दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले व किती वेळा आहे? पहिला ऑप्शन आहे भारत सहा वेळा, दुसरा ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया सहा वेळा, तिसरा ऑप्शन आहे न्यूझीलंड सहा वेळा, दक्षिण आफ्रिका सहा वेळा. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, ऑस्ट्रेलिया सहा वेळा.
भारताच्या दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला निमंत्रण केले आहे? पहिला ऑप्शन आहे अब्दुल फताह एल सीसी, दुसरा ऑप्शन आहे जो बायडन, तिसरा आहे सिरिल रामफोसा, चौथा आहे यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, जो बायडन. राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महेश काकानी, दुसरा ऑप्शन आहे रमेश काकानी, तिसरा ऑप्शन आहे सुरेश काकानी आणि चौथा आहे उमेश कुलकर्णी. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, सुरेश काकानी. ए आय सुरक्षा शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा ऑप्शन आहे जपान, तिसरा ऑप्शन आहे यू एस ए, चौथा ऑप्शन आहे यू के. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, यू के. इन्फोसिस पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये भौतिकशास्त्र श्रेणीतील पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे सलमान रशीद, दुसरा ऑप्शन आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ल्या आणि चौथा ऑप्शन आहे दीपेश नंदा. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, मुकुंद थट्टाई.